बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त निलंगा राईसचे वाटप. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सेवाकुंडाच्या वतीने विधायक उपक्रम. निलंगा, लातूर. गोर गरीब, दीन दलित, वंचित, उपेक्षितांच्या मदतीसाठी सदैव सामाजिक कार्यातून अग्रेसर असणारा डॉक्टर अनिलकुमार सेवाकुंड हे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील अनेक राज्यात आपल्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ओळखलं जातंय. वृक्षारोपण, रक्तदान, अन्नदान, गरिबांच्या उदरनिर्वाहासाठी साहित्य, बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत, जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्वांना माणूस म्हणून सरळ हाताने मदत करणारा डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडाचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड हे नेहमी विधायक उपक्रम राबवत असतात. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त निलंगा येथे छत्रपती शिवाजी चौकात शहरातील सुप्रसिद्ध निलंगा राईसचे वाटप करत बौद्ध उपासिका व बौद्धिक उपासक सह सर्व समाजातील लोकांना राईस व पिण्याच्या पाण्याची सोय करत एक विधायक व आदर्श निर्माण केला आहे. यावेळी रामलिंग पटसागळे, विशाल जोडदापके पाटील, दिगंबर सूर्यवंशी, सतीश फडते, गोविंद सूर्यवंशी, अविनाश सूर्यवंशी, सोमनाथ पटसागळे, दत्ता सूर्यवंशी, दिगंबर पटसागळे, प्रकाश गायकवाड यांच्या आदी जणांनी निलंगा राईस व पिण्याच्या पाण्याचे वाटप केले.
पहिल्या प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देतो. गेले अनेक वर्षापासून डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या वतीनं सबंध लातूर जिल्ह्यामध्येच आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो. कोणतेही महापुरुष असतील, त्यांचा प्रत्येक जयंतीला आम्ही कार्यक्रम करत असतो. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या निमित्तानं निलंगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आम्ही निलंगा राईस आणि पाण्याचं वाटप करण्यात आले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.